नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
नुकताच एप्रिल महिना हा सुरू झालेला आहे. एप्रिल महिन्यामध्ये pension सिस्टीममध्ये मोठा बदल होणार आहे. एक एप्रिलपासून नवीन pension pension सिस्टीम ही लागू होणार असून आता सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईड pension स्कीम ही निवडता येणार आहे. या स्कीमचा लाभ एन पी एस अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना घेता येणार आहे. याचसोबत त्यांना एन पी एस किंवा यू पी एस अशा दोन्हीपैकी एक pension सिस्टीम ही निवडता येणार आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो की कोणती pension सिस्टीम तुमच्यासाठी चांगली आहे याबाबत थोडक्यात माहिती आपण देणार आहोत. युनिफाईड pension स्कीम अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक निश्चित pension दिली जाणार आहे. ही pension कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटच्या शेवटच्या बारा महिन्यातील बेसिक सॅलरीमध्ये पन्नास टक्के असणार आहे. यासाठी तुम्हाला कमीत कमी पंचवीस वर्ष सर्व्हिस ही करावी लागणार आहे. जर कोणत्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना देखील ही pension मिळणार आहे. यामध्ये जर तुम्ही दहा वर्षासाठी नोकरी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.